मुंबई महानगरपालिका निवडणुकीत शिवसेनेला चौऱ्याऐंशी जागा मिळाल्या आहेत. मात्र आज तीन नगरसेवकांनी शिवसेनेला पाठिंबा जाहीर केला आहे. त्यामुळे आता शिवसेनेच्या जागांची संख्या सत्याऐंशी होणार आहे. अपक्ष नगरसेवक स्नेहल मोरे, तुळशीराम शिंदे आणि चंगेज मुलतानी यांनी शिवसेनेला पाठिंबा जाहीर केला आहे. या तिघांच्या पाठिंब्यामुळे शिवसेनेचं संख्याबळ सत्याऐंशी झालं आहे. मुंबई महापालिकेत सत्ता स्थापनेसाठी आणि त्यासाठी आवश्यक संख्याबळ जुळवण्याच्या प्रक्रियेसाठी भाजपच्या प्रमुख नेत्यांची आज मुंबईत मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या निवासस्थानी चिंतन बैठक होत आहे. या बैठकीत सत्ता स्थापनेच्या सर्वच पैलूंवर चर्चा होण्याची शक्यता आहे. शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्या मातोश्री या निवासस्थानी बैठक होणार आहे. मुंबईत सत्ता स्थापनेसाठीचा दावा करण्यासाठी तसंच अपक्ष आणि अन्य छोट्या पक्षांच्या पाठिंब्यासाठी जुळवाजुळव करण्यासाठी बैठकीत मंथन करण्यात येणार असल्याचं समजतं. दरम्यान मुंबई महापालिकेत सरकार स्थापन करण्याचा तिढा सोडवण्यासाठी शिवसेना भाजप या दोन्ही पक्षांनी एकत्र येऊन अडीच अडीच वर्ष महापौरपद वाटून घ्यावं असं मत रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी व्यक्त केलं आहे. भाजप शिवसेनेला मुंबईत प्रचंड यश मिळालं, मात्र कोणत्याही पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालं नसल्याने सरकार स्थापनेचा तिढा निर्माण झाला आहे. त्यामुळे जनभावनेचा आदर करून दोन्ही पक्षांनी एकत्र यावं असं आवाहन रामदास आठवले यांनी केलं आहे. राज्यात नुकत्याच झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये रिपब्लिकन पक्षाची कामगिरी फारशी दखलपात्र राहिली नाही. फुले शाहू आंबेडकरांच्या पुरोगामी महाराष्ट्रात त्यांच्याच विचारांचा वारसा सांगणाऱ्या रिपब्लिकन पक्षाला जनाधार मिळू शकला नाही. या आणि एकूणच राजकीय पटलावर रिपाईचं भवितव्य याविषयी संवाद साधण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. सर नमस्कार.
नमस्कार, जय भीम.
साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
Thank you, आभारी आहे.
सर, आता ज्या नुकत्याच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला यश मिळालं नाही, काय सांगाल आपण त्याविषयी?
हो, नाही स्नेहा, असं आहे की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर श्रद्धा ठेवून काम करणारा पक्ष आहे.
हां,
सगळ्या जाती जमातीच्या लोकांना एकत्र आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. बाबासाहेबांची अशीच इच्छा होती.
बरोबर.
पण आता असं आहे की त्या रिपब्लिकन पक्ष छोटा पक्ष आहे.
हां
रिपब्लिकन पक्षाला स्वतःच्या बळावर निवडणुका जिंकता येत नाहीत.
हां
पण रिपब्लिकन पक्ष कोणाला हरवायचं आणि कोणाला जिंकायचं हे मात्र मॅथमॅटिक आमच्याकडे आहे.
बरोबर.
यामुळं आता आम्ही भाजपसोबत होतो, भाजपला अनेक ठिकाणी फायदा मिळाला.
हो. हां
पण आम्ही अलायन्स केला की मित्र पक्षांची मतं आम्हाला जेवढी मिळायला पाहिजे तेवढी मिळत नाही आहेत आणि त्यामुळं आम्हाला यश ज्या पद्धतीने मिळायला पाहिजे ते मिळत नाही.
हं.
पण त्यासाठी माझा प्रयत्न असा आहे की रिपब्लिकन पक्ष फक्त दलितांचाच न राहता रिपब्लिकन पक्षामध्ये बहुजन समाज, मराठा समाज, ब्राह्मण समाज, ओबीसी समाज, मा मायनॉरिटी मुस्लिम आहेत, ख्रिश्चन आहेत, हा मतलब सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे या दृष्टिकोनात आमचे प्रयत्न आहेत, पण अजूनही आम्हाला त्यामध्ये यश मिळत नाही आहे.
हं. हां, म्हणजे सगळ्यांनी एकत्र यावं.
आणि त्यामुळं एकतर आमच्या अपयशाचं कारण हे आहे की बाबासाहेबांच्या संकल्पनेतला रिपब्लिकन पक्ष उभा करण्यामध्ये आमच्या कोणत्याही नेत्याला यश आलं नाही आहे. आणि माझा हा प्रयत्न आहे की सगळ्या जाती जमात्यांना एकत्र आणावं आणि बाबासाहेबांचं स्वप्न साकार करावं, स्वतःच्या बळावर आपण निवडून यावं, स्वतःच्या पायावर आपण उभं राहावं, अशा पद्धतीची आमची इच्छा आहे. पण अजून त्यामध्ये आम्हाला यश मिळत नाही. स्नेहाताई,
हो, आपण निवडणुकांची गणितं बघितली तर आपल्याला लक्षात येतं की आपला उमेदवार म्हणजे आपल्या उमेदवारांसाठी सन्मानजनक वाटप जरी झालं नाही तरी आपला उमेदवार पळवापळवी करण्यामध्ये इतर पक्षांना रस असतो किंवा ते त्यांना तिकीट देऊन वेगळं करतात. तर हे रोखण्यासाठी पक्ष कुठे कमी पडला असं आपल्याला वाटतं का?
नाही, पळवापळीवर होती असं अजिबात नाही आहे. म्हणजे एकतर माझ्या पक्षामधले जे लोक आहेत ते मला सोडून अजिबात जात नाही आहेत.
हां.
काँग्रेस, राष्ट्रवादी, सेना, भाजप या पक्षामधले जे लोक असतात ते लोक इकडे तिकडे जातात ती, पण माझ्या पक्षामध्ये मात्र स्नेहाताई असं दिसत नाही आहे.
हं.
पण एक गोष्ट झालेली आहे की भाजपला असं वाटत होतं की जर आपल्याला ही महापालिका जिंकायची असेल, ही जिल्हा परिषद जिंकायची असेल तर रिपब्लिकन पक्षाला तिकीट देताना त्याने आमचं कमळ घ्यावं अशी ती इच्छा ते त्यांची होती.
हां. हं.
पण माझं व्यक्तिगत मत असं होतं की आमची तुमच्यासोबत दोस्ती आहे आणि त्यामुळं आमच्या पक्षाला सिम्बॉल मिळवायचा असेल तर आम्ही तुमच्या सिम्बॉल लढत राहिलो तर आमच्या पक्षाला मान्यता मिळणार नाही.
बरोबर. हं.
आता मी तीन वेळेला निवडून आलो, नाईन्टी एटमध्ये मी इथंच या भागातून मी निवडून आलो.
हां.
त्यावेळेला मला जवळजवळ पंचवीस हजार मताधिक्याने मी निवडून आलो होतो. त्यावेळेला मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या तिकिटावर निवडून आलो.
हं.
दुसऱ्या वेळेला मी पंढरपूरमध्ये अपक्ष निवडून आलो. तिसऱ्या वेळेला मी आर पी आयच्या तिकिटावर निवडून आलो.
हो. बरोबर आहे. हां.
तर मला कधी असं वाटलं नाही की आपण मित्र पक्षासोबत जायला पाहिजे, पण मित्र पक्षाचं सिम्बॉल यावं असं असं मला कधी वाटलं नाही.
हं.
पण या निवडणुकीमध्ये काही ठिकाणी जसं पुण्यामध्ये आमचेच कार्यकर्ते आहेत त्यांना सिम्बॉल दिलं तिथं आमचे पाच लोक निवडून आलेले आहेत.
बरोबर.
उल्हासनगरमध्ये आमच्या तिकिटावर दोघे जण निवडून आलेले आहेत. अमरावतीमध्ये एक आलेला आहे, नाशिकमध्ये एक आलेला आहे, पिंपरी चिंचवडमध्ये मला वाटतं एक दोन लोक आमचे निवडून आलेले आहेत.
बरोबर. हं.
तर मित्रपक्ष जो आहे आता ते त्यांनी त्यांचं सिम्बॉल देण्याचा प्रयत्न करू नये, ठीक बात निवडून, आणि त्यांचे सगळे लोक निवडून येतात असं अजिबात नाही आहे. आता इथं आम्हाला त्यांनी एकोणीस जागा दिल्या आणि बाकीच्या ठिकाणी बी जे पी सगळ्या ठिकाणी उभी होती, त्यामधले त्यांचे ब्याऐंशी लोक निवडून आले.
नक्कीच, नक्कीच. हं. हो. बरोबर आहे. हां.
तर कमळावर उभा राहिलेले सगळे लोक निवडून येतात असंही नाही आहे.
बरोबर आहे. हो.
सर, शिवसेना आणि भाजपबरोबर जाणं ही आपल्या म्हणजे नेतृत्वाची, रिपाई नेतृत्वाची गरज आहे की आंबेडकरी जनतेची गरज आहे?
नाही स्नेहाताई, असं आहे की ही आंबेडकरी जनतेची गरज होती. म्हणजे एकतर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा जो पक्ष आहे, तर काँग्रेस पक्षासोबत आम्ही अनेक वर्ष राहिल्यानंतरही दलितांना जसा न्याय मिळायला पाहिजे तसा मिळू शकला नाही.
बरोबर.
ग्रामीण भागामध्ये काँग्रेस पक्ष साठ वर्ष सत्तेवर होता, पण खेड्यापाड्यामध्ये दलितांवरती अत्याचार वाढतच राहिले.
बरोबर.
आणि आता एकतर मी शिर्डीमध्ये मला उभं केलं, मला हरवलं. मी यू पी एच्या काळामध्ये खासदार पंढरपूरचा होतो तर तरी आपल्याला मंत्रिपद दिलं नाही, कार्यकर्त्यांना सत्ता मिळत नव्हती.
बरोबर. हां.
मला एकट्याला तर सत्ता द्यायची, परंतु बाकीच्यांना काही विशेष मिळत नव्हतं.
हां.
आणि त्यामुळे ज्यावेळेला मी दोन हजार अकरामध्ये दोन हजार अकरा दोन हजार अकरा बारामध्ये ज्यावेळेला मी बा बाळासाहेब ठाकरेंची भेट घेतली त्यावेळेला बाळासाहेब मला म्हणाले की रामदासजी, शिवशक्तीसोबत भीमशक्ती आल्याशिवाय राज्यात सत्ता परिवर्तन होणार नाही.
हं. हं. बरोबर आहे. हां.
तुम्ही काँग्रेससोबत असता पण आपल्याला जे काही सत्ता जेवढी मिळायला पाहिजे तेवढी मिळत नाही.
हं.
आणि मग मी लोकांबरोबर आठ महिन्याचा संवाद साधत होतो की आपल्याला काय करणं आवश्यक आहे.
हं.
ज्या बाळासाहेब ठाकरेंच्या शिवशक्तीच्या विरोधामध्ये, भाजपच्या विरोधामध्ये आपण नेहमी भूमिका मांडली, काँग्रेसला तर साथ आपण दिली, तर आता बाळासाहेबांचा हा प्रस्ताव आहे, त्याच्यावर काय करायचं आपण?
बरोबर. हं.
तर मला कार्यकर्ते, पत्रकार, साहित्यिक, विचारवंत, रिटायर्ड अधिकारी अशा अनेक लोकांनी मग मला असं सांगितलं की राजकारणामध्ये अशा पद्धतीचे अलायन्स झालेले आहेत.
हं.
जनता पार्टीच्या वेळेला जनसंघसुद्धा त्या ठिकाणी काँग्रेस आणि इतर जसं समाजवाद्यांच्या सोबत होता, तर त्यामुळं पॉलिटिकल अलायन्स करायला काही हरकत नाही, वैचारिक आपले मतभेद असू शकतील.
हो. हं. हं.
आणि म्हणून मी माझ्या हितासाठी नाही, माझ्या मंत्रिपदासाठी अजिबात नाही, तर दलितांना न्याय मिळवून देण्यासाठी नरेंद्र मोदी ज्या पद्धतीनं पावलं उचलत आहेत, म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचा एकशे पंचवीसावा जन्म शताब्दी महोत्सव असेल, त्या स्टार्टअप इंडियामध्ये दोनशे कोटी रुपये देण्याचा विषय असेल, बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानातला भारत मी उभा करण्याचा प्रयत्न करतोय.
हं. बरोबर.
आणि बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान नसतं तर चहा विकणारा नरेंद्र मोदी कधीच प्रधानमंत्री होऊ शकत नव्हता असं ते म्हणतायत.
बरोबर.
त्यांनी नोटबंदीच्या नंतर त्यांनी भीम ॲप सुरू केलेला आहे. तर त्यामुळं मला असं वाटतं की नरेंद्र मोदी हे दलितांच्या आरक्षणाच्या पूर्णपणे बाजूचे आहे. दलितांचं आरक्षण अजिबात जाणार नाही, संविधान अजिबात बदलणार नाही, आणि म्हणूनच मी त्यांच्यासोबत आहे. वैचारिक जरी मतभेद असलेही भाजपसोबत तरी मित्र म्हणून भाजप हा एक चांगला पक्ष आहे.
हं. सर, मित्राचा विषय.
देवेंद्र फडणवीस जे आहेत ते अत्यंत ॲक्टिव्ह असणार असणारे मुख्यमंत्री आहेत आणि त्यामुळे मी त्यांच्यासोबत आहे.
हं.
हा काय माझा वैचारिक अलायन्स नाही आहे, पण हा माझा पॉलिटिकल अलायन्स आहे, समाजासाठी हा माझा अलायन्स आहे.
सर, अगदी बरोबर. शिवसेना असो किंवा भाजप असो, दोन्ही ठिकाणी आपले मित्र हे आहेतच. आणि तरीही मला एक प्रश्न विचारावा असा वाटतो की स्वबळावर निवडणुका लढवणं या दोन्ही पक्षांच्या शिवाय रिपाईला का शक्य होत नाही?
नाही स्नेहाताई, असं आहे की रिपाईला शक्य होत नाही असं नाही आहे. निवडणुका लढणं हे काय अवघड काम नाही आहे, पण निवडून येणं हे अवघड काम आहे.
अगदी बरोबर आहे.
त्यामुळं आता रिपब्लिकन पक्षाने काही ठिकाणी स्वबळावर आपले उमेदवार उभे केले, पण अजूनही मी जसं आपल्याला सांगितलं की बाबासाहेबांच्या खुल्या पत्रातला व्यापक रिपब्लिकन पक्ष हा अद्याप उभा राहिलेला नाही आहे आणि तो उभा राहावा, सगळ्या जाती जमातीच्या लोकांना पक्षात आणावं आणि किमान पन्नास टक्के तरी तिकीट इतरांना इतरांना द्यावीत, अशा पद्धतीचा जर आपण प्रयत्न केला तर मात्र मला वाटतं की रिपब्लिकन पक्षाला स्वबळावर निवडणुका लढण्याची ताकद मिळेल. आणि भविष्य काळामध्ये नेहमीच युतीचं राजकारण करण्यापेक्षा, कुबड्यांचं राजकारण करण्यापेक्षा मला असं वाटतं की स्वतःच्या बळावर जे राजकारण आहे ते करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि ते करण्यासाठी जशी बी जे पी आज मोठी झालेली आहे, पूर्वी नाईन्टीन एटी टूमध्ये बी जे पीचे दोन खासदार असायचे, नंतर आता त्यांचे टू एटी टू खासदार झालेले आहेत.
हो, खरोखर.
त्यामुळं आम्हाला त्या पद्धतीनं काम करावं लागेल ज्या पद्धतीनं बी जे पीने अत्यंत चाणाक्षपणे मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या सगळ्या आशिष शेलार आहेत, विनोद तावडे आहेत, किंवा त्यांनी मुंबईमध्ये अशा पद्धतीची बांधणी केली की त्यांनी एवढ्या जागा निवडून आणल्या, म्हणजे बत्तीसवरून ते गेले ब्याऐंशीवरती, म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी यश मिळवलेलं आहे.
हो,
तर तशाच पद्धतीनं आमचा पक्ष एक तर आर्थिकदृष्ट्या एकदम गरीब आहे, कार्यकर्ते गरीब आहेत, त्यामुळं आजच्या निवडणुका जिंकण्यासाठी आम्हाला जे जे पाठबळ मिळायला पाहिजे तेवढं मिळत नाही आहे. पण भविष्य काळामध्ये आमचा तसा प्रयत्न आहे. स्नेहाताई,
बरोबर. सर, भविष्यावरून विषय निघाला तर मी हाच प्रश्न तुम्हाला विचारते की रिपाईची पुढची वाटचाल कशी असेल?
नाही, रिपाईची पुढची वाटचाल जी आहे ते आता आम्ही भाजपसोबत आहोत. आम्ही लोकसभेच्या वेळेला शिवसेना भाजपसोबत होतो, <clears throat> त्याच्या अगोदर आम्ही काँग्रेस पक्षासोबत होतो, कधी राष्ट्रवादीबरोबर होतो.
हां,
आणि माझ्यावर आरोप हा केला जातो की <clears throat> Athawale मंत्रिपदासाठी तिकडे जातात, पण मी त्यांना सांगतो की बाबा मी जिथं जातो त्यांना सत्ता मिळते, त्यामुळं त्यांनाच सत्ता आमच्यामुळं मिळते. मग एका
म्हणजे हा एका घटनेकडे बघायचा वेगळा दृष्टिकोन आहे.
हा म्हणजे नाही, लोकांना असं वाटतं की आठवले मंत्रिपदासाठी तिकडे जात आहेत, ते मंत्रिपदाच्या मागे लागलेले आहेत, पण मी मंत्रिपदाच्या मागे लागलेलो नाही.
हां
मी ग्रासरूटमधून आलेला मी कार्यकर्ता आहे, त्यामुळं मी भाजपला पाठिंबा दिला की भाजपचं सत्तेवर येते, मी जसे मी काँग्रेसला पाठिंबा दिला की ते सत्तेवर येतात, त्यामुळं पण पुढची वाटचाल आमची अशी आहे.
सर, जाता जाता एक छोटासा प्रश्न विचारते की आंबेडकरी आणि पुरोगामी विचार सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचवण्यासाठी रिपाई कोणते प्रयत्न करणार आहे?
हां, आता फुले शाहू आंबेडकरांचा जो विचार आहे तो ग्रासरूटपर्यंत पोहोचवण्याचं काम आमचं सुरूच आहे. आणि सरकारच्या समोर मी ज्या सरकारमध्ये आहे त्या सरकारमध्ये मी राहत असताना मी नरेंद्र मोदींच्या समोर सातत्यानं बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका मांडलेली आहे.
हं.
त्यानंतर हे सरकारी बाबासाहेबांच्या विरोध अजिबात नाही आहे, टीका करण्यासाठी टीका केलीच जाते, परंतु आता भविष्य काळामध्ये आमचा प्रयत्न असाच राहणार आहे की रिपब्लिकन पक्ष व्यापक करणे.
हं.
बाबासाहेबांनी सांगितलं होतं की सत्ता मिळाली पाहिजे, सत्ता मिळाल्याशिवाय आपल्याला लोकांचा विकास करता येणार नाही आणि त्यामुळं सत्ता मिळवण्याचा प्रयत्न आमचा आहे. पण आता पाहूया, आता जसं मुंबई महानगरपालिकेमध्ये आमचा एक माणूस निवडून आला नाही, आमची मतं मात्र बी जे पीला मिळाली, पण बी जे पीची मतं जेवढी आम्हाला मिळाली पाहिजे तेवढी न मिळाल्यामुळं किंवा तेवढं आमच्याकडे प्लॅनिंग नसल्यामुळं आम्हाला अपयश आलेलं आहे. पण या सगळ्या बाबींचा अभ्यास करून रिपब्लिकन जनतेला एकत्र आणण्याचा माझा प्रयत्न आहे. भविष्यकाळामध्ये सर्व नेते जर आर पी आयचे एकत्रित आले, त्याचबरोबर सगळ्या समाजाला जर आम्ही एकत्रित आणलं तर मला वाटतं की रिपब्लिकन पक्ष स्वबळावरही निवडणुका जिंकू शकेल. आणि एक स्नेहाताईचं झालेलं आहे की पूर्वी एक वार्ड असायचा, आता सरकारने हा प्रयत्न केलेला आहे की चार वार्डाचा एक प्रभाग, आणि मग त्या प्रभागामुळं आम्हाला त्या ठिकाणी निवडून येता येत नाही.
हो, हां, प्रभागांचा,
जेवढे वार्ड होते त्यावेळेला आमचे चार चार पाच पाच सहा सहा नगरसेवक आमचे असायचे आर पी आयचे.
हां हां
पण आता या प्रभाग सिस्टीममध्ये आम्हाला ते निवडून येणं अशक्य आहे. त्यामुळे मी एकदा मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे की एक वार्ड, एक नगरसेवक एका वार्डामध्ये असेल तर तो त्या वार्डाचा विकास करू शकतो. सगळ्या चार वार्डामध्ये चौघांनी काम करणं अत्यंत थोडंसं अडचणीचं आहे. त्यामुळं पुढच्या काळामध्ये जर यामध्ये काही बदल झाला तर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आर पी आयला चांगलं यश मिळू शकेल. पण भविष्य काळामध्ये स्नेहाताई माझा प्रयत्न आहे की सगळ्या नेत्यांना एकत्र आणायचं आणि बाबासाहेबांच्या खुल्या पत्रातला व्यापक आर पी I उभा करायचा आणि स्वबळावर किंवा एक ताकदवार अशा पद्धतीची एक रिपब्लिकन पार्टी उभी करायची, अशीच माझी माझी भूमिका आहे.
हां. आठवले साहेब, आपण इथे आलात, आर पी आयच्या एकूण वाटचालीबद्दल आणि भावी योजनांबद्दल किंवा उपक्रमांबद्दल आमच्याशी बोललात त्याबद्दल धन्यवाद.
ठीक आहे, thank you thank you.